आदरणीय मुख्याध्यापिका मॅडम, सर्व शिक्षक व माझ्या प्रिय बालमित्रांनो, आजच्या या प्रेरणादायी व पवित्र कार्यक्रमात मी तौहिद आमिर मुलाने आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजचा दिवस हा भारतीय इतिहासातील दोन महान व्यक्तिमत्वांच्या स्मृतींना उजाळा देणारा आहे. एकीकडे मातृत्व संस्कार आणि राष्ट्र प्रेरणास्थान राजमाता जिजाऊ मासाहेब, तर दुसरीकडे युवकांना आत्मविश्वास, राष्ट्रभक्ती आणि अध्यात्माचा संदेश देणारे स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यासाठी आज आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम मी आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका माननीय गरखंड मॅडम यांना प्रतिमा पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करते.
छान.
दिव्य ज्योती ओवाळू त्याची आरती, नमन माझे जिजामाते, आज आहे त्यांची जयंती. दीपामधून उजळली ज्योती, सुगंध फुलाचा आला, स्वागत करण्या पितेची शब्द सोने वाहू चला. ज्योती ओवाळू त्याची आरती, नमन माझे जिजामाते, आज आहे त्यांची जयंती.
म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौमा अगरखेड मॅडम यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी.
श्रावणी कसबे. माझ्या बालमित्रांनो, मैत्रिणीतर्फे आजच्या अध्यक्षस्थानाला अनुमोदन मधून देत आहे. गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून, गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा आजच्या प्रास्ताविकेतून. व्यासपाणीवरील सन्माननीय मान्यवर, माझे गुरुवर्य व बालमित्रांनो, स्वराज्याला खऱ्या अर्थाने राजासारखे मन व रयतेच्या मनासारखा राज करण्याचा राजमाता म्हणजे जिजाऊ मासाहेब. सिंदखेडचे राजे लखोजीराव जाधव यांच्या पोटी जन्मलेले कन्यारत्न म्हणजे जिजाऊ. यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. सन 1605 रोजी जिजाऊंचा जन्म शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे हे एक महान सरदार होते, त्यामुळे ते सतत मोहिमेवर असत. त्यांनी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवबांना जन्म दिला. मुजरा माझा त्या मा जिजाऊला, मुजरा माझा त्या मा जिजाऊला, घडविले तिने त्या शूर शिवबाला, घडविले तिने त्या शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, तिच्या पोटी जन्म घेतला शिवबा.
भारताला लाभलेल्या अनेक थोर संतांपैकी स्वामी विवेकानंद हे एक महान संत होते. ते रामकृष्ण परमहंस
हंस
यांचे शिष्य होते. 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे त्यांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. ते एक महान तत्वज्ञानी व महान वक्ता होते. उठा, जागे व्हा आणि लक्ष्य गाठा हा त्यांचा संदेश आजही लोकांना प्रेरणा देतो. अशा या महान संतास व महाजिजाऊ यांना माझा कोटी कोटी प्रणाम करते व माझे छोटेसे प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.
जिजाऊंना मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होते त्या आई भवानी, साक्षात होते त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. मी जिजाऊ बोलते. जिजाबाई या भारताच्या महान देशभक्त होत्या. जिजाबाई या थोर मराठा शासक छत्रपती शिवाजी यांच्या आई होत्या. जिजाबाईंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रात झाला. जिजाबाई या थोर मराठा शासक छत्रपती शिवाजी यांच्या आई होत्या. जिजाबाई यांना राजमाता आणि जिजाऊ म्हणूनही ओळखले जाते. जिजाबाईंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रात झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई जाधव असे होते. धन्यवाद.
फुलाचे मौन आज पहा जपले अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. त्याप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन. सर्वप्रथम आभार मानते आपल्या शाळेच्या प्रिन्सिपल मॅडम, ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. त्याप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन करणाऱ्या शिक्षकावृंदाने आभार मानते. सोबत सर्व पालकांचे मनापासून खूप खूप आभार आणि सर्वात जास्त या छोट्या विद्यार्थी मित्र आभार मानते, ज्यामुळे या कार्यक्रमाचा शोभ आली व ज्यांनी शांत बसून कार्यक्रम पाहिला. सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी पासून आभार. आजचा कार्यक्रम येथे संपला असे मी मुख्याध्यापिका करून परवानगी घेऊन जाहीर करते. धन्यवाद.